सोशल मीडियावरील चुकीच्या पोस्ट्स थांबवायला पाहिजेत, अशी खंत आमदार सुरेश धस यांनी आज व्यक्त केली. ते आज मंगळवार दिनांक चौदा मे रोजी दुपारी चार वाजता माध्यमांसमोर आपल्या निवासस्थान आष्टी येथून बोलत होते. सध्या बीड लोकसभेची निवडणूक काल झालेली आहे. तसेच समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केल्या जात आहेत. हा सर्व प्रकार चुकीचा असून थांबवायला पाहिजे, असे मत स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार आमदार सुरेश धस यांनी आष्टी येथील आपल्या निवासस्थान येथून माध्यमांशी बोलताना व्यक्त केले.
हे सोशल मीडिया आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्या घटनेमध्ये आहे, त्याच्यावरती फारशी बंधनं नाही आहेत, परंतु त्याचा वापर किती चुकीच्या पद्धतीने, किती वाईट पद्धतीने करायचं हे ज्याचं त्यांनी ठरवलं पाहिजे. आता मला असं वाटतं की दैनिक पार्श्वभूमीला आज एक बातमी होती, फार सुंदर बातमी होती, मी ती वाचली की संपलं इलेक्शन, जपा रिलेशन, Relation.
English.
तर रिलेशन जपण्याचं किंवा काय असं चित्र निदान सोशल मीडियावरती दिसत नाही. दोन्ही बाजूकडून एकमेकावरती दोन्ही समाजाला दोन्ही बाजूला लागतील अशा पोस्ट आणि हे फार मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी टाकण्याचं काम चाललंय. जे कोणी अतिबुद्धिवादी वगैरे जे लोक असतील, जे हे करत असतील, त्यांना माझी विनंती आहे की आता कुठंतरी थांबवा. त्याच्यामुळं फार गंभीर परिणाम त्या ठिकाणी खाली होत आहेत. नवीन पिढी आहे, गरम आहे आणि ही नवीन जी पिढी आहे थोडीशी गरम सुद्धा आहे आणि ते मग त्यांच्या पद्धतीने थॉट करायला सुरुवात करतात. गावागावामध्ये, वाड्यामध्ये थोडंसं अंतर पडल्याचं चित्र या निमित्तानं दिसतंय आणि ते हातघाईवरती यायला लागलंय. हे कुठंतरी थांबवावं.
अशा प्रकारे सोशल मीडियावरील अशा काही दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट कुठेतरी थांबवाव्यात, असे आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केले.